कापसाचे क्षेत्र घटले, मक्याला प्राधान्य. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षी कापसाला मिळालेला कमी भाव, पिकांवर विविध रोगांचा झालेला प्रादुर्भाव, त्यामुळे कमी झालेले उत्पन्न यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी यंदा कापसासोबत मका पिकाला प्राधान्य दिले आहे. मका यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा टक्क्यांनी वाढला आहे, तर कापसाचे क्षेत्र गेल्या वर्षाच्या तुलनेत आठ ते दहा टक्क्यांनी कमी झाले आहे. कापसाचे सरासरी क्षेत्र एक लाख एकवीस हजार हेक्टर. यंदा कापसाचे क्षेत्र सरासरीच्या तुलनेत कमी झाले आहे. जिल्ह्यात कापसाचे सर्वसाधारण क्षेत्र हे एक लाख एकवीस हजार हेक्टर असून गेल्या वर्षी या तुलनेत एक लाख सव्वीस हजार हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली होती. अर्थात पाच हजार हेक्टर क्षेत्र अधिक होते. त्यामुळे यंदा वाढीची अपेक्षा होती. यंदा एक लाख पंधरा हजार हेक्टर क्षेत्रापर्यंत पेरण्या पोहोचू शकल्या आहेत. सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत पाच हजार हेक्टर कमी तर गेल्या वर्षाच्या तुलनेत आठ हजार हेक्टरने कमी असल्याचे चित्र आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कापसाने फटका दिला होता. अतिपावसामुळे पीक खराब झाले होते. परिणामी उत्पादन कमी आले होते. शिवाय हंगामाच्या शेवटपर्यंत भाव अपेक्षेप्रमाणे मिळू शकला नव्हता. बागायतदार शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवत थेट एप्रिलपर्यंत विकण्याचा प्रयत्न केला, तरीही अपेक्षित भाव मिळू शकला नव्हता. परिणामी यंदा शेतकऱ्यांनी कापसाबाबत हात आखडता घेतल्याचे दिसून येत आहे. रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस लोकमत बातमी. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.